नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे. चला आज मालवणी पद्धतीने आपण छानपैकी माकुल फ्राय करूया. पण पहिले माकुल कसे साफ करायचे ते बघूया. तर बघा इथे मी हे बघा प्लास्टिक टेप दाखवले ना, हेच काढून टाकायचं. ह्याच्या पोटात जेवढी पण घाण असेल, एक काळी पिशवी असते तर ती पण काढून टाकायची. 2 वेळा मी धुतले तरीसुद्धा बघा किती काळं पाणी आलं आहे. आणि आता माझे हात पण काळे होतील कारण आतमध्ये एक काळ्या पाण्याची पिशवी असते. त्याच्यानंतर त्याच्या ह्या स्किनवर जो एक लेअर असतो बघा निळ्या कलरचा, तो पण काढून टाकायचा असा आणि स्वच्छ एकदम खोबऱ्यासारखं त्याला साफ करून घ्यायचं. हे बघा इथे असा मी असा लेहर काढला, तुम्ही सुरीच्या साह्याने सुद्धा काढू शकता. आणि हे जे त्याचं तोंड आहे ना, मी बाजूला उचलून ठेवलं, ह्याच्यात एक चॉकलेटी कलरचा थोडासा भाग असतो तो काढून टाकायचा. बाकी सगळं त्याचं डोकं घ्यायचं, नाड्या घ्यायच्या. जर तुम्ही मटण वगैरे बनवत असाल त्याचं तर म्हाकुलचं, तर त्याच्यात आपण वापरू शकतो. मला फ्राय करायची आहे म्हणून मी बाजूला ठेवलं आहे, त्याचं मटण मी सेपरेट बनवणार आहे. तर आपण 2 प्रकारे ह्याला कट करू शकतो. मी 4-5 वेळा धुतलं आहे आणि इथे असं कट केलं आहे, हे बघा रिंग रिंग टाईप. आणि दुसरा प्रकार पण मी तुम्हाला दाखवते. हा बघा, हे त्याचे पंख आहेत ते कट करून आपण घेतले आणि असा उभ्या टाईप आपण असं पण कट करू शकतो. अशा 2 प्रकारे आपण कट करू शकतो. आणि हे बघा बुळबुळीतपणा असतो ना, हा सगळा काढून टाकायचा आतला आणि स्वच्छ धुवून घ्यायचं. पहिलं मी 4 वेळा धुतलं, नंतर पुन्हा असं दोन ते 3 वेळा धुवून घेतलंय मी. तर असं खोबऱ्यासारखं स्वच्छ करून घ्यायचे म्हाकुलला. हे बघा शेवटी मच्छी आहे ती, मच्छी नेहमी मच्छी असो मटण असो साफ करून घेतलं तर खूप चांगलं आणि स्वच्छच करायचं. थोडा वेळ लागला तरी चालेल. बघा मला जवळजवळ ह्याला सगळ्याला फ्राय करेपर्यंत अर्धा पाऊण तास माझा ह्याच्यात गेला आहे, कारण मच्छी म्हटली की वास येतो. तर बघा मी रिंग टाईप इतकं स्वच्छ साफ करून म्हाकुल घेतली, त्याच्यात लिंबू पिळून ठेवलं इथे. आणि मला थोडंसं आलं लसूण आणि ओली मिरची लागणार आहे, तर ती मी थोडीशी दरदरी अशी वाटून घेतली मिक्सरवर. आणि इथे मी हळद टाकली आहे, चवीपुरतं मीठ टाकलं आहे. बघा आपलं लिंबू ऑलरेडी लावून झालेलं आहे ह्याला. आणि त्यानंतर मी वाटून मच्छीचा मसाला घेतलेला, तो थोडासा मालवणी पद्धतीचा आमच्या लावून घेतला आहे. आणि मालवणीच मच्छी मसाला टाकणार आहे याच्यात थोडासा असा, आणि व्यवस्थित ह्याला हे असं मिक्स करून घेतलंय. माकुल फ्राय करायची आहे आपल्याला इथे, तर असं व्यवस्थित मसाला माकुलला लावून घ्यायचा. तर आता मला पाहिजे तेवढं थोडं मी त्याच्यातलं काढून घेतलं आणि राहिलेल्या ह्या माकुलच्या पीसला मी आलं लसूण ओली मिरची लावून घेतली आहे. तर तुम्ही दोन्ही प्रकारे बनवू शकता.
तर इथे मी कोटिंगसाठी फक्त रवा आणि तांदळाचं पीठ घेतलं आहे, कारण आपल्या म्हाकुलमध्ये आपण मसाला खूप वापरला आहे, ओली मिरची पण वापरली आहे, त्याच्यामुळे ह्याच्यात मी मसाला नाही टाकला आहे कोटिंगमध्ये त्याच्या. तर हे कोटिंग जे आहे ते असं करायचं आणि 5 ते 10 मिनटं ठेवून द्यायचं तसंच थोडा वेळ आणि नंतरच फ्राय करायला घ्यायचं. लगेच लगेच घेतलं जर आपण तर काय होतं, पॅनमध्ये आपण टाकल्याबरोबर ह्याच्यावरचा मसाला असतो, मीठ असतं, वरचं कोटिंग असतं, ते तेलात लगेच उतरतं आणि थोडा वेळ ठेवल्यानंतर ना आतमध्ये मुरलेलं असतं ते हे सगळं, थोडक्यात काय मॅरिनेट होतं असं. तर मी हे बघा तेल पॅनमध्ये टाकलं आणि छानपैकी ह्याला तेल गरम करून घेतलं आणि मग गॅस बारीक केला आणि व्यवस्थित भाजून घेतलं. आपल्याला हे फ्राय झालेत म्हाकुल हे कसे कळणार, तर हे ना एकदम सॉफ्ट नाही होणार, हे रबर टाईप होणार, तेव्हा हे तयार झाले समजायचे. आणि व्यवस्थित असे कुरकुरीत भाजून घ्यायचे ह्यांना. तर इथे आपले असे हे मालवणी पद्धतीने माकुल फ्राय झालेले आहेत बघा, आणि मी एकदम कुरकुरीत करून घेतले. हे भाजताना अजून एक काळजी घ्या तुम्ही, कारण हे भाजायला घेतो ना तेव्हा तेल अंगावर उडतं टप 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 टप, तर व्यवस्थित काळजी घेऊन भाजा स्वतःची. तर इथे असे आपले माकुल फ्राय तयार झालेले आहेत. हे बघा, मी गार्निशसाठी ह्याच्यावर कोथिंबीर आणि कांद्याची थोडीशी पाट टाकली आहे. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करून नक्की घ्या. तर इथे असा आपला मालवणी पद्धतीने माकुल फ्राय तयार झालेली आहे. धन्यवाद.